बीड जिल्ह्यातल्या धक्कादायक घटना आणि घडामोडी थांबायचं नाव घेत नाहीयेत. बीडमध्ये अजून एक धक्कादायक घटना घडल्यानं संपूर्ण बीड जिल्हा हादरलाय. बीडच्या गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये प्रेम प्रकरणातून एक धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. प्रेम प्रकरणामधून एका 21 वर्षीय तरुणाला मारहाण झाली होती. मारहाणीनंतर त्याला गंभीर दुखापत झाली होती. त्याच्यावर छत्रपती संभाजीनगरच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. मात्र उपचार सुरू असताना त्या तरुणाचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे या घटनेप्रकरणी तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये 5 जणांविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आलेली आहे, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही घटना नेमकी कशी घडलेली आहे, सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्व प्रेक्षकांचं आपल्या न्यूज टीव्ही मराठी या चॅनलमध्ये स्वागत. बीड जिल्ह्यामध्ये सातत्यानं धक्कादायक आणि खळबळजनक घटना घडत असल्यामुळं बीड जिल्ह्याचं नाव संपूर्ण राज्यामध्ये चर्चेत आहे. आता अशातच बीडच्या गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील गंगावाडी या गावामधील 21 वर्षीय तरुण शिवम काशीनाथ चिकणे हा माजलगावमध्ये अभियांत्रिकीचं शिक्षण घेत आहे. मात्र त्याचं गावातील एका मुलीवरती प्रेम होतं. 15 जुलै रोजी या मुलीनं त्याला भेटण्यासाठी घरी बोलवलं होतं. शिवम चिकणे मुलीच्या घरी पोहोचला, मात्र त्या ठिकाणी मुलीचा भाऊ आला आणि त्या मुलीच्या भावानं व त्याच्या मित्रानं शिवम चिकणेला मारहाण केली. मारहाण झाल्यानंतर गावकऱ्यांनी दोघा जणांची भांडणं मिटवली. मात्र त्यानंतर शिवम चिकणे तलवाडा परिसरामध्ये मोटरसायकलवर कामानिमित्त फिरत असताना मुलीच्या भावानं 18 जुलै रोजी त्याला पाहिल्यानंतर त्या ठिकाणी लाठ्या काठ्यानं मारहाण केला. मुलीच्या भावासह 5 जणांनी त्याला मारहाण केल्याची तक्रार देखील तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये नोंदवण्यात आलेली आहे. मात्र मारहाणीनंतर गंभीर अवस्थेमध्ये त्याला छत्रपती संभाजीनगरच्या रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान शनिवारी रात्री त्याचा मृत्यू झालेला आहे. मात्र मृत्यूनंतर आता तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये शिवम चिकणेचे वडील काशीनाथ चिकणे यांनी खुनाचा गुन्हा दाखल केला असून 5 जणांपैकी 3 जणांना पोलिसांनी अटक केलेली आहे. या घटनेमध्ये शिवम यादव, सत्यम मांगले, त्यानंतर गणेश यादव आणि राजभाऊ यादव, ईश्वर यादव या 5 जणांवरती खुनाचा गुन्हा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. तपास पोलीस यंत्रणा करत आहे. मात्र प्रेम प्रकरणातून झालेली ही घटना अतिशय धक्कादायक आहे आणि या घटनेनं पुन्हा एकदा बीड जिल्हा हादरलाय. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.